हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा, वर्षा नलावडे चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सर्वांना. तर थंडी आलेली आहेच, तर थंडी म्हटल्यावर मेथीचे लाडू सर्वांना आठवतात. तर चला पाहूया पुढील प्रमाणे साहित्य. तर इथे मी किराणा स्टोअरमधनं डायरेक्टली अर्धा किलो खोबऱ्याचा किस घेऊन आलेले आहे. इथे मी 1.5 किलो गुळाचा वापर केलेला आहे, 1 किलो रवा आणि पावशेर किंवा अर्धा किलो तुम्ही जसं आणाल तसं डिंक. इथे अर्धा किलो मेथी आहे आणि इथे पावशेर हलीव आहेत आणि इथे 1 किलो असं आपले ह्यांचा खारकांचा किस केलेला आहे. तो विकत देखील भेटतो आणि तुम्ही करू देखील शकता. आणि आपले काजू बदाम आणि डालड्याचा एक लिटर मी 1 लिटर आणलेला आहे, कारण की आपल्याला तूप पण वापरायचं आहे. सो आता ही जी क्वांटिटी मी तुम्हाला सांगितली ह्याच्यातलं आपल्याला लाडवांमध्ये किती काय टाकायचं आहे ना ते एकदम मोजून मापून टाकायचं आहे. तो व्हिडिओ बिलकुल पण स्किप करू नका. तर सगळं आता हे जे मटेरियल आपण दाखवलं ते सगळं शोलो फ्राय करून घ्यायचं आहे, कारण की लाडू मेथीचे भरपूर दिवस स्टोअर केले जातात, तर कुबट वास येऊ नये म्हणून व्यवस्थित छान गरम करून फ्राय करून घ्यायचा. तर इथे आपली मेथी छान लाल फ्राय करून झालेली आहे, गरम करून झालेली आहे, सॉरी, तर गरम करून झालेली आहे. आणि आता काजू वगैरे गरम करते मम्मी. तोपर्यंत मी इथे पातेला ठेवला, कारण की म्हणले की तोपर्यंत पातेला पण गरम होईल, डालडा वगैरे टाकता येईल. तर हे सगळं गरम करून झालं ना आपलं, तर गरम करून झाल्याच्या नंतर ना सगळं मटेरियल आपल्याला ना एक एक करून ना मिक्सरमधनं गरम गरमच बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही आपले काजू बदाम छान भाजलेले आहेत आणि आता इथे खोबऱ्याचा किस टाकला आहे. आता ह्याच्यामध्ये मेन मुद्दा काय असतो, खोबरा. खोबरा जर थोडा कमी भाजला गेला ना तर कुबट वास येतो आणि जर जास्त भाजला गेला ना तर कडवट लागतो लाडवांमध्ये. तर ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा, जास्त भाजलं तर थोडं लाडवांमध्ये कडवटपणा येतो आणि कमी भाजलं तर लवकर लाडू कुबट होतील. सो ते एकदम अंदाजे आणि प्रमाणातच भाजलं पाहिजे. तर तुम्हाला मी दाखवते, छान गोल्डन करायचं. तोपर्यंत इथे मम्मी काजू बदामची पेस्ट करून घेते. पेस्ट म्हणजे असं जास्त बारीक पेस्ट पण नाही, थोडंसं असं जाडसर ठेवायचं. तर तुम्ही पाहू शकताय काजू कसे भाजलेले आहेत आणि हाताने तुम्हाला जर वाटलंच असेल तर हाताने तुम्ही चेक करू शकता की व्यवस्थित काजू भाजलेले असतात ना ते एकदम व्यवस्थित असे खुसखुशीत तुटले पण जातात. बदाम देखील तसेच व्यवस्थित भाजून घ्यायचे दोन्ही. आता आपल्याला हळीव भाजून घ्यायचं आहे. आता आपलं खोबरं वगैरे व्यवस्थित छान फ्राय झालेलं आहे.
तर इथे पाहू शकता आपली जी मेथी गरम केलेली ना, मेथी गरम गरमच मस्त म्हणजे मिक्सरमधनं काढायची. तुमच्या मिक्सरमध्ये जर बारीक होत नसेल तर तुम्ही जसं बारीक कराल ना ते आपली जी चाळण असते ना, चाळणीने मस्तपैकी छान घालून घ्या, जाडसर बिलकुल घ्यायचं नाही. आता इथे हलीव पण व्यवस्थित गरम मस्त लाल करून घ्यायची, थोडे जास्त करपवायचे बिलकुल नाही. मेथीला थोडं थोडं टाकून व्यवस्थित बारीक केलं पाहिजे, नंतर मेथी जाड राहील. आता इथे मी पातेला आपला गरम झालेला आहे, तोपर्यंत मी डालडा टाकून घेते, तोपर्यंत मम्मी बाकीच्या गोष्टी जे राहिले ते भाजून घेते. आणि मी क्लिअर कट आपल्या कोकणी भाषेतच बोलते, त्यामुळं काही शब्द जर तुम्हाला वियर्ड वाटत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, कारण की मी कोकणी असल्यामुळं प्रॉपरली मी स्क्रिप्ट तयार करून नाही बोलू शकत. सो मी कोकणी असल्यामुळं माझे पूर्णपणे शब्द माझे कोकणीच बाहेर पडतात. तर आता इथे आपले काजू, आपली मेथी वगैरे छान मस्तपैकी माझ्या मिक्सरमध्ये एक एक्सटर्नल ऑप्शन आहे की व्यवस्थित बारीक केलं जातं. जर तुमच्या ह्यात होत नसेल तर छान चाळणीने घालून फक्त पीठ पीठ घ्या. हे बघा, आता आपलं काजू बदाम पण मस्त बारीक झालेला आहे. तर इथे खोबरा भाजलेला आहे आणि आपले आता हलीव भाजत ठेवलेले आहेत. तर हलीव भाजून झाल्याच्या नंतर हलीव बारीक करायचे नाही मिक्सरमध्ये. आता इथे आपले जे डिंक आहे ना, ते डिंक छान फ्राय तळून घ्यायचे. तुम्ही पाहाल आता डिंक तळण्याची पण एक टेक्निक असते. जर तुम्ही जास्त जास्त डिंक म्हणजे का व्यवस्थित तळलं गेलं नाही ना, तर ते एकदम रबरासारखं लागतं खाताना पण, आणि ते व्यवस्थित स्मॅश होत नाही, म्हणजे बारीक होत नाही जेव्हा करायला गेल्यावर. त्यामुळे एकदम छान कडक तेल तापून द्यायचं आणि त्याच्यानंतरच डिंक तळायचं. तर इथे मी आधी अर्धा लिटर मी डालडा टाकला, जसे लागेल तसं, कारण की आपल्याला तुपाचा देखील वापर करायचा आहे, त्यामुळे एकदम डायरेक्टली टाकून नाही जमत. जर तुम्ही तुपाचा वापर नसेल करणार ना, तर तुम्ही डालडा जास्त टाकला तरी चालेल. तर इथे मी चेक करून घेते की डालडा गरम झाला आहे का. तर इथे डालडा नाही अजून गरम झाला, थोडं होण्याची म्हणजे शक्यता होते म्हणून मी लगेच नाही टाकलं. तर डालडा पूर्ण कडक गरम झाल्यावरच आपला रवा टाकायचा आहे, हे लक्षात ठेवा. नाहीतर मग असं एकदम जसं लाडू झाल्याच्या नंतर डालडा सुटतो बघा बाहेर, एकदम कडक कडक लागतं, त्या टाईपमध्ये होता. तर इथं आपलं तेल गरम झालेलं आहे, तर डिंक टाकलं मम्मीने. आता ते डिंक कसं फ्राय करायचं बघा. डिंक टाकल्यावर काय होतं माहिती आहे का, ते तेलामध्ये डायरेक्टली चिकटून बसतं. त्यामुळं चिकटलं तरी म्हणून आपण साईडला करत नाही बसायचं, ते व्यवस्थित तळल्यावरती व्यवस्थित होऊन जातं. फक्त त्याला व्यवस्थित छान प्रकारे असं फ्राय करून घ्यायचं.
तर हे बघा, जसं आपलं साबुदाण्याचा चिवडा असतो ना त्या प्रकारे जेव्हा डिंक फुलतो ना तेव्हा समजायचं डिंक छान प्रकारे तळून झालेला आहे. आणि नसेल ना तर अजूनसुद्धा आतून कच्चा आहे, बाहेरनं फक्त छान फ्राय झालेला आहे. तर इथे आपला डालडा गरम झालेला आहे म्हणले ते, कारण की डालडा गरम व्हायला थोडं टाईम लागतं. तर इथे 1.5 लिटर आपलं जे गूळ आहे ना त्याप्रमाणे आता आपल्याला घ्यायचं, आपल्याला किती पाहिजे ते. तर इथे मी रवा टाकून घेते. मी रवा पूर्ण 1 किलो वापरला आहे. तुम्ही अजून एकदा नक्की हे म्हणजे ऐका, अर्धा लिटर मी डालडा टाकला तर 1 किलो रवा मी पूर्ण वापरलेला आहे आणि रवा व्यवस्थित साफ केलेला आहे. आता इथे मी वरती लाईट लावल्यामुळे थोडं येल्लो दिसतंय, दाखवते मी तुम्हाला. तर रवा छान एकदम गोल्डन फ्राय करून घ्यायचा आहे. रवा बिलकुल पण कच्चा ठेवायचा नाही, नाहीतर दाताखाली असं कचकच लागलं जातं. तर हे बघा तुम्ही, जेव्हा ते चिकटतं ना तेव्हा ते जास्त हलवायचं वगैरे काही नाही. आता हे बघा व्यवस्थित वेगवेगळं म्हणजे डिंक एका साईडला झालेला आहे. तर इथे गूळ आपला जो आहे ना तो एकदम व्यवस्थित बारीक करून घ्यायचा, नाही तर मग काय होईल लाडवांमध्ये आपल्याला मिक्सरमधनं जर काढायचं असेल तर काढू शकता, पण जर मिक्सरमधनं नसेल काढायचं ना तर व्यवस्थित बारीक करून घेतलं ना तरी पण गरम जेव्हा आपलं लाडू करतो ना तेव्हा ते व्यवस्थित वितळलं जातं. तर इथे तुम्ही पाहू शकताय की किती व्यवस्थितपणे डिंक एकदम साबुदाण्याच्या चिवड्यासारखं छान असं फुलून आलेलं आहे आणि डिंक असंच व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. इथे छानपैकी मेथी आपलं बारीक झालेलं आहे. तर इथे आता रवा अजून म्हणजे व्यवस्थित छान गरम करून घ्यायचं, नाही तर तुम्ही म्हणाल की आणि रवा कंटिन्यू हलवत राहायचा, नाही तर रवा खालची बाजू ना म्हणजे करपली जाते. तर व्यवस्थित कंटिन्यू हलवत राहिला ना तर छान प्रकारे सगळ्या बाजूने रवा व्यवस्थित भाजला जातो. तर इथे आपला गूळ छानपैकी बारीक करून झालेला आहे. रवा हलवताना सिरियसली हात खूप दुखतात, पण रवा कंटिन्यू हलवत राहावं लागतं. तर इथे आता आपला मेथीचा पीठ टाकलेला आहे, जो आपण व्यवस्थित गरम करून व्यवस्थित छानपैकी पेस्ट केलेली तो.
तर इथे मी सांगायला विसरले की मेथी किती घ्यायची. तर इथे आपण अर्धा किलो मेथी घेतलेली आहे, तुम्ही पाहिलंच असेल आधी. तर त्याच्यातली मी फक्त अर्धा वाटी मेथी साईडला ठेवली, कारण की हे बघा ज्याच्या त्याच्या चॉईसनुसार असतं, कोणाला कडू जास्त. ते इथे रवा आणि आपली जी मेथी टाकून घेतली आहे, तर ते जे आपण अर्धा किलो मेथी आहे ना, तर ज्याच्या त्याच्या चवीनुसार आहे. जर अर्धा किलो पूर्ण मेथी टाकली ना तर 1 किलो रव्याला ती खूपच कडवट लागेल. म्हणून जर तुम्हाला अर्धा किलो मेथी टाकायची असेल तर रव्याचं प्रमाण थोडं जास्त वाढवावं लागेल, मग तुम्हाला 1.5 किलो रवा करायला लागेल. तर मी एक किंवा अर्धा बाऊल, अर्धा बाऊल पण नाही म्हणता येणार, मी एक बाऊलच मी मेथी काढून ठेवली आणि मग बाकीची टाकली, कारण की आम्ही जास्त कडू लाडू नाही खात त्याच्यामुळे. बाकी तुमच्या चॉईसनुसार किंवा सोयीनुसार की तुम्ही कडू कितपत खाऊ शकता आणि कडू भरपूर जणांना आवडतात, तर गुडघेदुखी सांधेदुखी ह्याच्यासाठी कडू लाडू खूपच उपयुक्त आहेत. तर हे ते छान प्रकारे गरम करून घ्यायचे आणि गरम गरमच लाडू बांधायचे आहेत. मी आता देखील एकदा सांगते, गरम गरम लाडू बांधल्याने काय होतात, व्यवस्थित बसले जातात. आता हे जे आपण बाकीचं जे आपलं मटेरियल होतं, काजू बदाम हलीव, वापस जे खारीकचा आपला जो किस होता, खोबऱ्याचा किस होता, हे सर्व टाकून घ्यायचं आणि एकजीव करून व्यवस्थित 5 मिनिटं फ्राय करून घ्यायचं आहे इथे. आता हे आपण जे अर्धा किलो जो डालडा टाकलेला ना तो आपल्याला इनफ नाही आहे, कारण की मग ते बसणार नाहीत लाडू. तर आता आपल्याला ह्याच्यानंतर हे सगळं मटेरियल टाकल्याच्या नंतर एकजीव केल्याच्या नंतर आपल्याला आता तूप टाकायचं आहे. तर तूप पण बघा मी किती टाकते, ते तूप तुमच्या अंदाजेनुसार आपल्याला समजतंच, एक गृहिणीला समजतं की एखादा लाडू बसू शकतो किंवा नाही बसू शकत. तर इथे गॅसवरती कंटिन्यू हलवताना खूप हात दुखले जातात. तर काय करायचं, थोडा वेळ ना खाली पातेला जो आपला आहे ना मिश्रणाचा, तर थोडा वेळ खाली 2 मिनटं उतरवायचा आणि आपलं मिश्रण ऑलरेडी सगळं तुपामध्ये आपल्या डालड्यामध्ये फ्राय झालेलंच असतं, तर काही बाकी इश्यू नाही आहे. जे गरम गरम मिश्रण असतं ना ते पटापट खाली पातेला घेऊन व्यवस्थित हलवायचं, नाही तर खालचा जो थर असतो ना तो खूप करपला जातो आणि हे असं होतंच, त्यामुळे ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. हा जो मिश्रण आहे ना कंटिन्यू हलवत राहावं लागतं. आता त्याच्यानंतर आपण जे बारीक केलेला जो गूळ आहे ना तो टाकून घ्यायचा. आता तो जर गॅस चालू असताना जर टाकला ना तर काय होईल, ते कडक होणार. तर तुम्हाला माहिती आहे आपण जेव्हा तिलाचे लाडू वगैरे करतो तेव्हा ते कडक होतं गुळाचं मिश्रण, तर ते गॅस चालू असताना जास्त नाही टाकलं तरी चालेल किंवा गॅस बंद करायच्या आधी 2 मिनटं तुम्ही टाकलं ना गूळ तरी चालेल. तर हे मिश्रण आपलं आता गरम असल्यामुळे हे गूळ व्यवस्थित वितळलं जातं, तुम्ही आता पाहू शकाल.
तर इथं आपला गूळ व्यवस्थित टाकून झाले. आता हे मिश्रण सर्व एकजीव करायचं आणि मिश्रण खूपच गरम आहे, त्याच्यामुळं हात लावू नका, कारण की ह्याच्या खूप चटका जोरात बसतो. आणि एवढ्या गरम मिश्रणाचेच लाडू आपल्याला बांधायचे आहेत, कारण की गरम गरम लाडू बांधले ना तर व्यवस्थित बसले जातात. जसं की मी तुम्हाला म्हटले इथे आपल्याला तूप टाकायचं आहे, तर इथे मी पावशेरपेक्षा जास्त तुपाचा वापर केला आहे, म्हणजे अर्धा पावशेरच, हां 250 मिलीपेक्षा जास्त मी तुपाचा इथे वापर केला आहे. म्हणजे आता प्रमाण जर बघायला गेलं तर अर्धा लिटर डालडा आणि त्याच्यानंतर पावशेर म्हणजे हे पावशेर तूप, तर हे व्यवस्थित मेजर माप आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही. तर आता हे जे तूप टाकलं गरम गरम, तर हे गूळ वगैरे टाकलं आहे ना, तर हे तुपासोबत व्यवस्थित मिश्रण एकजीव करून घ्यायचं. तुम्ही पाहू शकताय कसं करावं लागतं, त्याच्यामुळं नॉनस्टॉप केल्यामुळं ते हात दुखले जातात. ते इथं आपलं मिश्रण एकत्र झालेलं, तर गरम गरम आम्ही लगेचच बांधून घेत होतो. लिटरली माझ्या हाताला फोडं आलेली, मी तुम्हाला दाखवेलच. खूप चटका बसत होता लाडू बांधताना आणि तसंच बांधावं लागतं हे देखील मी तुम्हाला सांगते. कोण कोण काय करतं, थंड झालं बांधतं, पण ते मग व्यवस्थित बसले जात नाहीत. तर हे पहा, खूप छान गरम गरम बांधले ना की एक लेअर खूप मस्त येते आणि एक जीव लाडू एका आकाराचे बांधले जातात. लाडू बांधून झाल्यावर एक नाही का एक असं थोडंसं हातावरती गोल केल्यावर ना व्यवस्थित असं त्याचं टेक्स्चर खूप छान येतं. गरम असल्यामुळं आम्ही खूप स्पीडनी करत होतो आणि त्यात मी व्हिडिओ पण फास्ट मोडवर ठेवलेली, पण खूप स्पीडने, कारण की मग ते थंड मिश्रण झालं ना तर परत मग ते पातेला गॅसवर ठेवा, गरम करा, त्याच्यापेक्षा पटापट गरम आहे तोपर्यंत सगळं व्यवस्थित करा. ते इथे आपले लाडू बांधून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असे तुमच्या म्हणजे तुम्हाला बघून तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल हे नक्की मी गॅरंटी घेते. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की मला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर तुम्हाला सांगते व्यवस्थित मेजर माप जर तुम्ही घेतलं ना एकदम खूप छान आणि एकदम चविष्ट लाडू होतात. आणि मेथीचे लाडू तुम्हाला माहितीच आहेत की खूपच गुणकारक आहेत आणि थंडीच्या दिवसात तर खूपच, थंडीच्या दिवसामध्ये ज्यांना सांधिवात असेल, ज्यांना भरपूर अशा आजारावरती मात केलं जातं मेथीच्या लाडवाने, त्यामुळं खरंच मेथीचे लाडू थंडीमध्ये नक्की खा आणि गरमीमध्ये खाऊ नका. ज्याला त्रास होतो गरमीचा ते लाडू गरमीमध्ये खाल्ले जात नाहीत मेथीचे.
कारण की मेथीच्या लाडवांमध्ये जे घटक वापरले जातात ना ते तुम्हीच बघा ना. आता मी तुम्हाला परत एकदा रिपीट करते. काजू, बदाम, खारीक, खोबरं, डिंक, हलीव, वापस मेथी वापरली जाते ती सगळ्यात थंडीमध्ये जी गुणकारक असते ती, गूळ असतो, वेलची पावडर असते, अजून तूप असतो, डालडा असतो. म्हणजे भारी भारी 15 एक जिन्नस वापरले जातात, 15 एक. तर हे आता स्टोअर करण्याची एक छान सिस्टीम म्हणजे खाली एक फॉलिंग पेपर टाका व्यवस्थितपणे आणि नंतर त्याच्यावर व्यवस्थित ठेवा. आता तुम्ही पाहू शकताय, जर आपण गरम गरम बांधले ना लाडू तर एकदम खुसखुशीत पण राहतात, व्यवस्थित खुसखुशीत पण राहतात. आणि बघा मी आता व्यवस्थित वरनं जरी टाकला ना तरी तो लाडू तुटलाच जात नाही. पण जर तुम्ही थंड लाडू बांधले ना तर ते खुसखुशीत राहतील पण ते तुटलं जाणार. एखादा हळूच जर तुम्ही ठेवलात ना तरी पण तो कुस्करला जाणार, कारण की तो व्यवस्थित लाडू बसलाच नाही आहे. तर इथे जो मी माप सांगितला ना त्या मापाप्रमाणे भारी भारी मॅक्झिमम माझ्या आकाराचे जर तुम्ही लाडू केलेत ना तर 201 लाडू होतात. आणि प्लीज बाहेरचा आवाज स्किप करा, कितीही प्रयत्न केला तरी बाहेरचा आवाज येतो, नाहीतर मग मला रात्री करावं लागतं एडिटिंग. पण ठीक आहे, मी आता दिवसाची करते, भरपूर आवाज येतो बाहेरून. तर ठीक आहे, व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. आणि माझी बनवण्याची पद्धत माझ्या मम्मीने बनवलेत, सो एकदम व्यवस्थित स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला, कुठले कुठले जिन्नस वापरायचे तेही तुम्हाला मी सांगितलं. तर नक्कीच व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही व्हिडिओ पाहता लाईक करायला विसरता, मला कळत नाही का ते, पण ठीक आहे, लाईक करा तुम्ही. खूपच टाईम गेला आमचा आणि खूप मेहनत केली, त्यामुळं प्लीज एडिटिंगला पण भरपूर टाईम लागला. सो प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर इथे अजून एक, इथे मी मगाशी खूप फास्ट फॉरवर्डमध्ये व्हिडिओ ठेवलेले म्हणून लाडू कसे बांधायचे हे मी स्टेप बाय स्टेप नाही दाखवू शकले. तर इथे मी अजून एकदा म्हणजे रिपीट केली व्हिडिओ आणि म्हणले की थोडं स्लो मोशन करून दाखवावं. तर हे बघा, हे असं माप असतो. आता तुम्हाला जसं मोठे बांधायचे असतील ना तर मला एक माझं पर्सनल मत सांगते, मोठे लाडू नका बांधू, ते खाण्या म्हणजे नाही का एक खाण्या इतपत ना मन हे होऊन जातं, त्यामुळे दुसरं खायची इच्छा होत नाही. त्यामुळे छोटे असतील तर खायची इच्छा पण वाढते, त्यामुळं लक्षात ठेवा छोटे लाडू करण्याचं. तर तुम्ही आता बघितलं असेल लाडू कसे बांधायचे. जास्त घ्यायचं नाही, बघा कसं मी दाबून घेते व्यवस्थित प्रकारे आणि व्यवस्थित चारी बाजूने व्यवस्थित जे मटेरियल आपलं आहे ते दाबून गेलं ना की मग पाहायचं गोल झालेलं आहे आणि मग एकसाथ हातावरती हलवून व्यवस्थित त्याला गोल आकार द्यायचा आहे. बघा व्यवस्थित असं छानपैकी गोल होतो. तर अजून एकदा बोलते, व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. खूप स्टेप बाय स्टेप एकदम सोपी पद्धत दाखवली, एकदा करून पहा आणि कमेंट करून मला सांगा कशी वाटली व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच व्यवस्थित एक एक प्रकारे जसं टाईम भेटेल तशी रेसिपी नक्की.